तर मंडळी, मी आज बनवणार आहे शिळ्या पोळ्यांचा चुरमा. तर चुरमा बनवण्यासाठी इथे मी आमच्या किचन गार्डनमधून थोडीशी लसणाची पात आणि कांद्याची पात घेत आहे आणि त्याचबरोबर हे छोटंसं एक कढीपत्त्याचं झाड आहे, त्याच्या खालची एक फांदी तोडून घेतलेली आहे मी. तर त्यानंतर ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, दोन हिरवी मिरची आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे. आता लसणाची आणि कांद्याची पात नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण खूप छान लागते या चुरम्यामध्ये लसणाची किंवा कांद्याची पात. स्पेशली कांद्याची पात त्याच्या वरतून कच्ची खायला पण खूप छान लागते. तर ह्या रात्रीच्या पोळ्या आहेत आणि नरम आहेत, त्यामुळे मी हातानेच बारीक केलेल्या आहेत. आपल्याकडे जेव्हा वेळ नसतो तेव्हा आपण मिक्सरलासुद्धा लावून घेऊ शकतो. मिक्सरला लावण्याने पण बारीक होतात. खूप जास्त बारीक मला आवडत नाही, त्यामुळे मी हातानेच अशा थोड्याशा जाडसर ठेवलेला आहे. ह्याची चव मला खूप छान लागते. तर तुम्हाला अजून जास्त बारीक हवी असेल किंवा वेळ नसेल तर मिक्सरमधून सुद्धा बारीक करू शकता. तर इथे पोळ्या बारीक होईपर्यंत इथे कढईमध्ये तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मोहरी तडतडली, त्यानंतर थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण बारीक कापलेला कांदा टाकलेला आहे. त्याचबरोबर हे कढीपत्त्याची पानं पण टाकलेली आहेत. आता हे दोन्ही छान परतून घ्यायचं एक ते दोन मिनटं. थोडासा कांदा शिजला की त्यानंतर ही लसणाची पात मी इथे अगोदर टाकलेली आहे, ती पण छान एक ते दोन मिनटं परतून घेतलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर पण मी फोडणीलाच टाकलेली आहे. फोडणीलाच टाकलेल्या कोथिंबीरची चव या चुरम्यामध्ये खूप छान उतरते. आणि हे सर्व एकदम छान परतून घेतल्यानंतर मग सगळ्यात शेवटी मी ही कांद्याची पात टाकलेली आहे. थोडीशी टाकली आणि थोडीशी नंतर कच्ची खायलासुद्धा ठेवलेली आहे, कारण कच्ची पण कांद्याची पात खूप छान लागते. त्यानंतर इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ. तर हळद आणि मीठ छान परतून घेतलं की त्यामध्ये आपण बारीक केलेली ही चपाती टाकलेली आहे आणि हे आता छान पूर्ण मिक्स करून घ्यायचं, छान मिसळून घ्यायचं आणि त्यानंतर त्यावर एक थोडासा पाण्याचा शिडकावा द्यायचा, ज्यामुळे काय होईल की हा चुरमा नरम होईल आणि कडक होणार नाही. थंड झाल्यानंतर तो थोडासा कडक कडक होतो, त्यामुळे थोडासा पाण्याचा शिडकावा दिला तर तो कडक होत नाही आणि एकदम नरमसूत राहतो. तर हे बघा, आपला चुरमा तयार आहे. खूप छान लागते. दुपारी किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये तुम्ही करू शकता. एकदम चवदार होतो, तोंडाची चवच बदलून टाकणारा हा चुरमा आहे. आणि त्याबरोबर अशी कांद्याची पात तर एकदमच छान लागते. कांद्याची पात असेल किंवा लोणचं असेल किंवा कच्चा कांदा असेल तोही तुम्ही घेऊ शकता, किंवा ताक दहीसुद्धा खूप छान लागते ह्या चुरम्याबरोबर. एकदा नक्की बनवा आणि खा.